श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता बारावीचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक तेवीस टक्के. कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या इयत्ता बारावीचा विद्यार्थ्यांनी एच एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये यशस्वी होऊन यशाचा डंक वाजवून महाविद्यालयाच्या नावलौकिकामध्ये भर घातलाय. इयत्ता बारावी कॉमर्स व सायन्सचा निकाल शंभर टक्के, इयत्ता बारावी कला विभागाचा निकाल ब्याण्णव पूर्णांक शून्य दोन टक्के लागलाय. महाविद्यालयाने शैक्षणिक वर्षामध्ये राबवलेल्या विविध उपक्रमांचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांच्या निकालांमधून दिसून आलाय, असे गौरव उद्गार अनेक गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराप्रसंगी पालकांनी काढले. महाविद्यालयाच्या कला, वाणिज्य व विज्ञान विभागातील प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार त्यांच्या घरी जाऊन प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षकेतर सेवक यांनी केले. यावेळी पालकांनी बोलताना वरील गौरव उद्गार काढलेत. महाविद्यालयाचे यशस्वी विद्यार्थी पुढील प्रमाणे: कला विभाग कुमारी घोसरवाडी अभिनव सुरेश ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, कुमारी ठोंबरे अमृता आमन्ना एकोणऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, कुमारी हुक्किरे जोया मिरासाब सत्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के. वाणिज्य विभाग प्रथम क्रमांक कुमारी समीक्षा कल्लापा आळते त्र्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक श्रद्धा बापू पवार एकोणऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक कुमारी पूजा पोपट पल्लके एकोणऐंशी टक्के. सायन्स विभाग प्रथम क्रमांक कुमार मयूर माणिकराव माने ऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक प्राजक्ता विलास पवार शहात्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक कुमारी रिया सागर पाटील पंच्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतमभाऊ पाटील, कार्याध्यक्ष गणपतराव दादा पाटील, उपसंचालक थोरात, उपसंचालक एस माने यांचं मार्गदर्शन व शालेय समिती कार्याध्यक्ष ए जी माने गावडे, अध्यक्ष रावसाहेब मामा पाटील, सदस्य दामोदर सुतार व सदस्य श्रीमती विनया घोरपडे यांचं प्रोत्साहन लाभलंय.